नमस्कार. मिरगेंची वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि पहिल्यांदा सर्वांना खूप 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 धन्यवाद देतो. सर्व वाचक श्रोत्यांचे खूप आभार मानतो. माझ्या यूट्यूबवर माझ्या कविता जे ऐकतात, छान छान कमेंट करतात, आवडल्याबद्दल लिहितात, त्याबद्दल खरोखरच मला प्रोत्साहन मिळतं. माझा आनंद द्विगुणित होतो, माझ्या लेखणीचं चीज होतं आणि अत्यंत अल्प अवधीमध्ये एवढं माझं हे कविता आणि वात्रटिकेचं चॅनल लोकप्रिय केल्याबद्दल, आपल्या प्रतिसादाबद्दल पुनश्च एकदा सर्वांचे मनपूर्वक मनस्वी धन्यवाद. सध्या पावसाळा चालू आहे. अनेक कवी पावसावर लिहितात. म्हणजे पावसाच्या थेंबापेक्षाही कवितांचा पाऊस खूप पडतो, त्याच्यामुळं मी बहुतेक पावसावर जास्त लिहित नाही. तरीही या महिन्यामध्ये मी दोन कविता तुम्हाला पावसाच्या ऐकविल्या आणि आज अशी एक वेगळी कविता मी ऐकविणार आहे आपल्याला की पावसाकडं पाहून मला काय वाटलं. ही कविता मी लिहिल्याला खूप दिवस झालं, जुनी कविता आहे. ज्यावेळेस मी नोकरीमध्ये हो नोकरीमध्ये होतो आणि माझं वेळापत्रक अत्यंत व्यस्त होतं की पावसातसुद्धा मला फील्डवर जावं लागायचं, पंचनामे करावे लागायचे, कधीकधी नुकसानीची पाहणी करावी लागायची. त्यामुळं पावसाचा जो आनंद होता तो मला नोकरीवर असताना तरी बहुतेक कधी मिळाला नाही. मग आता पावसाकडं पाहून कुणाला भिजावं वाटतं, पावसाकडं पाहून कुणाला निजावं वाटतं, पावसाकडं पाहून अनेक कल्पना कुणाकुणाला सुचतात. पाऊस हा सर्वांना प्रिय आहे, पण तो ज्यावेळेस प्रलय होऊन येतो त्यावेळेस मात्र तो नकोसा वाटतो. आणि म्हणून अशाच काहीशा पावसाकडं पाहून मला सुचलेल्या कविता मी कधी कधी लिहिलेल्या आहेत. त्यातली ही एक निवडक कविता मी आज तुमच्यासमोर सादर करणार आहे आणि कवितेचं नाव आहे माझी सुप्त इच्छा. मी नावच असं दिलंय की जी सुप्त इच्छा असते ती पूर्ण होतेच असं नाही, परंतु इच्छा मात्र असते. प्रत्येक माणसाच्या मनामध्ये काही सुप्त इच्छा असतात, त्या कुणाच्या पूर्ण होतात कुणाच्या होत नाहीत, परंतु इच्छा मनामध्ये ठेवणं हे काही वाईट थोडंच आहे. आणि म्हणूनच मी अशी माझी एक सुप्त इच्छा आज तुम्हाला या कवितेच्या माध्यमातून बोलून दाखवणार आहे.
नक्कीच आवडेल तुम्हाला. हे चित्रकाव्य आहे. मी तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर एक चित्र दिसेल, त्या चित्राकडं पाहून नक्कीच या कवितेचा आनंद आपल्याला घेता येईल. ऐकूया माझी कविता, माझी सुप्त इच्छा. असा एखादा दिवस माझ्या जीवनात यावा, बिछाण्यावर लोळोनी थोडा पाऊस पाहावा. असा एखादा दिवस माझ्या जीवनात यावा, बिछाण्यावर लोळोनी थोडा पाऊस पाहावा. झोपताना ठरवावे उद्या फिराया जायाचे, पण बाहेर पाहता चिन्ह पाऊस यायचे. झोपताना ठरवावे उद्या फिराया जायचे, पण बाहेर पाहता चिन्ह पाऊस यायचे. गारवाऱ्याच्या सोबत थेंब टपोरा पडावा, अचानक फिरायाचा बेत माझा रद्द व्हावा. असा एखादा दिवस माझ्या जीवनात यावा, बिछाण्यावर लोळोनी थोडा पाऊस पाहावा. उबदार चादरीने अंग लपेटून घ्यावे, गार थेंबाचे तुषार थोडे त्यावर पडावे. उबदार चादरीने अंग लपेटून घ्यावे, गार थेंबाचे तुषार थोडे त्यावर पडावे. गच्चीवरचे पन्हाळ पत्र्यावरती पडावे, गच्चीवरचे पन्हाळ पत्र्यावरती पडावे. ढोल ताशावानी त्याचे आदळणे कानी यावे. असा एखादा दिवस माझ्या जीवनात यावा, बिछाण्यावर लोळणी थोडा पाऊस पाहावा. किती स्वस्थ इच्छा आहेत माझ्या, परंतु त्याही कधी पूर्ण झाल्या नाहीत. ही खंत आणि त्या खंतेपोटीच मी ही कविता केली आहे. मध्ये एखाद्या विजेने थोडी गर्जना करावी, जशी मांजरे जमुनी एकमेका गुरगुरावी. मध्ये एखाद्या विजेने थोडी गर्जना करावी, जशी मांजरे जमून एकमेका गुरगुरावी. असा एखादा दिवस माझ्या जीवनात यावा, बिछाण्यावर लोळोनी थोडा पाऊस पाहावा.
अशा सुहाण्या मोसमी बेडटीची इच्छा व्हावी, बेडवरून चहाची तिला ऑर्डर सोडावी. अशा सुहाण्या मोसमी बेडटीची इच्छा व्हावी, बेडवरून चहाची तिला ऑर्डर करावी. मस्त चहाचा तो कप बायकोने हाती द्यावा. मस्त चहाचा तो कप बायकोने हाती द्यावा. कपावरील वाफेने चष्मा ढगाळून जावा. मस्त चहाचा तो कप बायकोने हाती द्यावा. कपावरच्या वाफेने चष्मा ढगाळून जावा. असा एखादा दिवस माझ्या जीवनात यावा. बिछाण्यावर लोळोनी थोडा पाऊस पाहावा. आणि या शेवटच्या ओळी, त्याच्या धुसर काचात तिची प्रतिमा पाहावी, जुनी भिजलेली भेट मनामध्ये आठवावी. ढगाळलेल्या काचावरून चष्म्याच्या बायकोचं रूप पाहण्यामध्ये जो आनंद असतो तो आनंद कशातच नसतो. अंधुकशी तिची प्रतिमा जणू पावसात भिजली आहे अशी पाहावी आणि समाधान मानावं, एवढीच तर माझी सुप्त इच्छा आहे. अशी कोणती मोठी आहे सांगा बरं. त्याच्या धुसर काचात तिची प्रतिमा पाहावी, जुनी भिजलेली भेट मनामध्ये आठवावी. चहा घेऊन लोळावे मनसोक्त अंथरुणात. चहा घेऊन लोळावे मनसोक्त अंथरुणात. असा एखादा दिवस येईल का जीवनात. चहा घेऊन लोळावे मनसोक्त अंथरुणात. असा एखादा दिवस येईल का जीवनात. असा एखादा दिवस येईल का जीवनात. धन्यवाद. माझी सुप्त इच्छा ही कविता नक्कीच आपल्याला आवडेल असा मला विश्वास आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादी नवी कविता वात्रटिका घेऊन मी आपणास भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.